आम्ही सध्या
नमस्कार मंडळी, मी AMOL PARAB आणि ही माझी बायको कल्पिता. आज आम्ही चाललोय मच्छी घ्यायला मच्छी बाजारात दिव्याच्या. बघूया आता अं, किती मच्छी भेटते, कशी मच्छी भेटते, ती रेट काय ते. किती रुपयात
दोनशे रुपये घेतोय तर आपल्याकडचे पैसे टाकून घे, खाशात संध्याकाळच्या.
बघ, किती रुपयात काय आहेत ते.
कोळंबी कशी आहे ती? हा ते सहा होत, थांबा इल तर थांब येतोय. यांच्याकडे बांगडे होत पण मोठे होत, दोनशे रुपये. एक लावून देत ना मोठं त्याच्यात घेऊ पाच. आणि ते खेकडे होय तर घे संध्या. अरे ते खेकडे घेतोयस तर घे ना संध्याकाळ.
स्टेशनला जाऊया, स्टेशनला जाऊ, स्टेशनला नको नको स्टेशन
आम्ही ते खेकडे आहेत ना सहाशे सातशे आठशे रुपये सांगतो तकडी.
नको ग बाबा.
माझं डोकं एवढं दुखतंय ना,
म्हणजे आमच्या काय दम बसला नाही, काय भेटले ना आमका चांगले मासे. अं, जास्त महाग होते आज.
माग मरणाचे माग.
आज जसा गणपती सगळे गेले ते सगळे तुटान पडलेत माशांवर, त्यामुळे जरा जास्तच महाग झालेले आहेत मासे.
मी बाबा खायत नाही पण ह्यांच्यासाठी माका नेवचे लागतोय.
हा, तर बघूया आपण अं, पुढच्या अं, एक मार्केटला, मार्केट आहे आपल्याकडे स्टेशनला, तिकडे जाऊन बघूया. तुमका दाखवते स्टेशनचे अं, मच्छी कशी महाग आहे स्वस्त आहे. चला बघूया पुढे पुढे जाऊन. हे बघा दिवा
खडे पुढे मच्छी मार्केट.
पुढे असं
मी नंबर काढलाय आणि येऊ. ए आम्या
सरंगो नाही हो.
काय आहे हे?
अरे
आणि सुरमई कशी आहे?
सुरमई सहाशेला आहे, सातशेला आहे. लावून करा.
बारकीवाली कशी लावणार सुरमई?
ही सहाशेला.
कमी नाही?
पावलंच किती काय सासरे निहोत घे ना कल्पिता.
अरे ये तरी बघ. तीनशे अडीचशे दोनशे देतात. होय, पापलेट मावशी पापलेट कशी आहे?
दोनशेला फायनल.
दोनशे रुपये लावतो.
व्हिडिओ शूटिंग. हा
ठीक आहे.
अं, तिकडे पण आपल्याला काय जमलं नाही. तिकडे जरा अं, तिथे मच्छी आपली जी पाहिजे नव्हती. आता पुढचं एक मच्छी मार्केट आहे, तिकडे आपण बघू. हे बघा,
लालवाले येतील ना, लालवाले.
हे दिव्याचं मोठं मच्छी मार्केट स्टेशनच्या बाजूलाच आहे, तिकडे आपण बघू. हे बघा साईज बघा प्रॉन्सची.
काय घेते कल्पिता?
हो हलवा कसा आहे?
तू कोणता दिला?
एक का दोन?
तो मोठा बघ कितीला विचारून.
हो सुरमई कशी आहे?
सुरमई तीनशे ला दोन.
कुठल्या?
कुठल्या पण घे, ही सोडून या दोघांमध्ये कुठल्या पण घे.
वहिनी वहिनी काय बोल नको.
पापलेट पाचशे ला तीन.
सहाशेला एक एक रुपया विकले. हे चारशेच पाचशेच ते तीनशेच.
दोनशे.
ये इकडे बघूयात.
हे कसे दिले हलवे काका? हे कितीला आहेत हलवे? हलवे हा साडेचारशे. वागळी ब
नको, कोण नाही खायत वागळे. चल तिकडे. काय बोलतो?
काय किती रुपये?
हे एकशे तीस ला आणि ते दीडशे ला. बोल लवकर.
पाव किलो किती येणार? पाव किलो किती येणार?
पाव किलो मध्ये किती येतील?
पाव किलो मध्ये दादा सांगायची किती त्याची?
लावून देणार आहे? द्या ही. ही द्या शंभरला. हे जीपे मारा त्यांना.
हा तू जीपे मार, माया मी नाही.
इकडे मारू.
फायनली शंभर रुपयाची आम्ही कोळंबी घेतलेली आहे. अजून बघू आता मच्छी घ्यायची पुढे.
थांबा थांबा.
ठीक आहे.
ते काय आहे? ते हा काय काय? ए सुरमई.
किती रुपये ही कोळंबी? कशी कितीला आहे?
ही बघ, ही सुरमई. ही कोळंबी कशी आहे? सुरमई सातशेला. कोळंबी सातशेला दे, पाचशेला लावतात आहेत.
एकशे तीस ला पाव आहे, अडीचशे ला अर्धा, ते दीडशे ला पाव.
पाचशेला लावतात आहेत. काय
वाजे कटिंग करून ठेव, आलो.
<laughs>
रुपयाचे आहे, सातशेला देणार.
झाली जे.
पाचशे काय घेणार आहेस?
बघा फ्रूट मार्केट पण आहे स्टेशनच्या बाजूला. बघा
म्हणजे तुम्ही विचार करा किती
भाजी बिजी सगळं इकडे स्टेशनच्या बाजूलाच आहे, दिवा स्टेशनच्या बाजूला. तेव्हा तिकडे फ्रूट मार्केट आहे.
बांगडे बस दोनशे रुपयाला पाच ते सहा होत मोठे मोठे. ठीक आहे, बघतोय मग.
तर परत आपण त्या कोकरेवाल्याकडे जाऊ, कोकरेच घेऊ, कारण की कोकरे अं, आम्ही मालवणला गेलो तेव्हा कोकरे आणले होते खायला,
हा ठीक आहे, चालेल. ओ थांबा ना. टपले का भाऊ? टपले नाही भेटत.
तर ते मस्त छान लागले होते. इकडे जरा वेगळ्या नावाने बोलतात कोकऱ्यांना. ठीक आहे. फायनली सुरमई दोन घेतलेले आम्ही, दोन सुरमई घेतले आणि अर्धी. आता बघू घरी घेऊन जाऊन तुम्हाला रेसिपीचे पण व्हिडिओ जमली तर टाकेन. आता गणपती गेला त्यामुळे जरा मास मासे जरा जास्तच महाग झाले.
ओ जीपे केले हा, पन्नास देते, शंभर दोनशे देत आहेत ते.
हा चल घे घे पटकन घे चल.
हो, सरकवाले मासे.
चला मंडळी, आम्ही आता जातो घरी, मच्छी बनवतो घरी जाऊन.
जरा हे घ्या.
तुम्ही पण तुमच्या घरी मच्छी बनवून खावा.
देवा ते.
चला बाय बाय. आम्ही आता फायनली घेऊन इलेलो आहो. अं, कोळमी आणलो, खेकडे आणलो हे बघा, आणि एक सुरमई सुरमई पण आणलो.
आणि सुरमई. आणि माझी आई सोडता.
आता रेसिपी आता बनवतो आम्ही आता.
आणि आऊस आमची आता कोळंबी सुटी करूक बसलेली आहे सर आता.
हा.
आमचं बाकीचं तसं झालेलं आहे, फक्त आता सगळ्या आता.